नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता पंकजला म्हणत असतो, ए फुसक्या, धूमकेतूच्या पैशाचं काय करायचं काय नाही हा निर्णय तिचा स्वतःचा असेल, तुला काय पंचायती करायची अरे मध्ये? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मी तर फक्त. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, धूमकेतूच्या पैशांकडे वाकड्या नजरेने बघायचं सुद्धा नाही, शेवटचं सांगायलो या. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर सत्यजित, तू जे म्हणतोय ना ते अगदी बरोबर आहे. त्याच वेळेस आता निरूपा काही बोलणार, तेच लगेच मीराची आई म्हणू लागते, हे बघा आता ना तमाशा नको, हे बघा आजचा दिवस लय आनंदाचा आहे की नाही, आपल्याला दुकानाचं उद्घाटन करायचं आहे की नाही, मग प्लीज ही भांडण तंटे नको ना आजच्या दिवशी, आपण दुकानाचं उद्घाटन करून घेतलं तर चालेल का? तेव्हा लगेच आता सत्या मात्र आपल्या सासूकडे बघू लागतो. त्यावर मीराची आई म्हणू लागते, हो सत्यजितराव, जे झालं ते एका गैरसमजामुळे झालं, हे बघा त्यांनी जाणून बुजून केलं नसेल, चुकून झालं असेल, जाऊ द्या ना, आपण तो विषय सोडून देऊया, आजच्या आनंदाच्या दिवशी कशाला उगाच भांडत बसायचं. तेव्हा आजी म्हणू लागते, बघ निरूपा, मीराच्या आईच्या मनाचा मोठेपणा बघ, अगं एवढं समजा तू तिला बोलली, तिचा अपमान केला, पण तिने जराही मनात क्लोज धरला नाही. अगं बघ, तुझ्यासारखा रोप धरणाऱ्यातली नाहीये ती, सगळं विसरून लगेच नव्याने सुरुवात केली तिने. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो लक्ष्मीताईंचा स्वभाव एक नंबर भारी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग असणारच की भारी, माझी सासू आहे ती. त्याच वेळेस आता लगेच सत्याचे मित्र म्हणू लागतात, वहिनी तुमचा नवरा खरंच तुमच्यासाठी काय बी करू शकतो हा. सत्या दादाने हे दुकान उभं करण्यासाठी खूप मेहनत घेतली, खूप चिकाटी घेतली खरंच वहिनी. आणि प्रश्न तर इथे तुमचा होता ना, त्यामुळे सत्यदादा शांत राहूच शकत नव्हता. तुमच्यासाठी सत्यदादा काय बी करू शकतो. आता मीरा मात्र सत्याकडे बघू लागते आणि हसू लागते. त्याच वेळेस आता मधू म्हणू लागते, अरे सत्यदादा, या सगळ्या भानगडीत रील कापायची राहूनच गेली, अरे आपल्याला दुकानाचं उद्घाटन करायचंय, हे सगळं गोंधळामुळे विसरून गेलो आपण हा. तेव्हा सत्या मला लागतो, बरं झालं बारके तू आठवण करून दिली, मी बी विसरलो होतो की, चला चला आपल्याला उद्घाटन करावं लागेल. त्याच वेळेस आता निरूपा मात्र मीराच्या आईकडे रागाने बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, काय गरज होती सगळ्यांसमोर लगेच सगळं विसरून जा, गैरसमज झाला असेल असं तसं बोलायची. या मीराला आणि तिच्या आईला ना सगळ्यांना डोक्यावर घ्यायची सवयच आहे. मुलसं काय झालं की थोडं काहीतरी चांगलं बोलायचं, मग सगळेजण यांचंच कौतुक करणार, मऊ जागा बघायची आणि खांदायला सुरुवात करायची, अशी सवयच आहे या लोकांची. असे म्हणत आता निरूपा मात्र रागानेच मीराच्या आईकडे बघत असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप तुझ्या बायकोला घेऊन ये पुढे, चल पटकन. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कोण मी? नाही नाही नाही, मी नाही येणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं असं काय करायली, अगं उद्घाटनाची वेळ आहे, चल पुढे, माणसाने शुभकार्याच्या वेळेस पुढे राहावं, मागे राहू नये, चल चल. आता लगेच नाक मुरडतच निरूपा समोर आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, रिया तू बी ये इकडे. आता लगेच रिया म्हणू लागते, कोण मी? मी कशाला? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं रिया जा ना, दादा बोलावतोय तर पुढे जायला काय हरकत आहे, चल की पटकन. त्याच वेळेस आता रवी आणि रिया दोघेही समोर आलेले असतात. आता लगेच सत्या म्हणू लागतो, आता मला सांगा उद्घाटन कुणाच्या हस्ते होणार आहे? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, काय असा कसा प्रश्न आहे दादा? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ओळखा आता उद्घाटन कुणाच्या हस्ते होणार आहे. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, दादा आता इथे पप्पा समोर आहे म्हटल्यानंतर त्यांच्याच हस्ते होणार आहे ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही चुकीचं, बाप आणि निरूपा दोघे फक्त पूजा करणार, पण उद्घाटनाचं काम दुसरंच कोणीतरी करणार आहे, ओळखा बघू. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मग आजीच्या हस्ते होणार असेल. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, आजीचे आशीर्वाद तर नेहमी माझ्या बरोबरच आहे, आजी आणि बाप दोघेही माझ्या पाठीशी सदैव उभे असतात, त्यामुळे मग त्यांचे आशीर्वाद असताना त्यांच्याकडनं नको उद्घाटन करायला, दुसरं कोणीतरी पाहिजे ना. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मग मम्माच्या हस्ते होणार असेल उद्घाटन. तेव्हा सत्य म्हणू लागतो, साप चुकीचं, निरूपाच्या हातचंही उद्घाटन नाहीये. तेव्हा लगेच आता सगळ्यांना प्रश्न पडतो, नेमकं उद्घाटन करणार तरी कोण? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो सांगा की नेमकं कोण करणार आहे उद्घाटन, कोण कापणार आहे ही रील? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, या दुकानाचं उद्घाटन करणारी व्यक्ती आहे रिया. आता मात्र रियाला धक्काच बसतो, सत्यदादाने माझी निवड का केली असावी? तेव्हा लगेच रिया मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, सत्यदादाने माझं नाव घेतलंय म्हटल्यानंतर नक्कीच या मागे काहीतरी असेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो. तेव्हा रिया म्हणू लागते, पण सत्यदादा मी कशाला, इथे बाबा आहेत, आजी आहे, सगळी मोठी माणसं आहेत ना, मी कशाला? त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, रिया कारण तू गायकवाडांच्या घरची लहान सून आहे, सगळ्यात छोटी सून, आणि तसंही बापाचा आजीचा आशीर्वाद आपल्याबरोबर आहेच की नाही, मग बापाच्या आणि आजीच्या आशीर्वादामुळे हे दुकान तर नेहमी सुखात आणि आनंदातच राहणार आहे आणि भरभराटच होणार आहे. पण तुझ्या हस्ते हे उद्घाटन झालं ना, कसं आहे ना, धूमकेतूचा एक नंबर भारीच फायदा होणार आहे. तेव्हा सगळेजण सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो, कारण आज धूमकेतूचं जे काही दुकान उघडलंय ना ते फक्त या रियामुळे. आता सगळेजण मात्र रियाकडे बघू लागतात, रियामुळे दुकान उघडले कसं काय? पण रवीला मात्र इथे सगळं समजलेलं असतं सत्यादादाच्या मनात नेमकं काय चाललंय ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो, कारण रियाच म्हणाली होती ना धूमकेतूला की घरातली कामं करून पैसे कमवता येत नाही आणि कुठलंही काम माणसाने फुकटात करू नये, त्याचे पैसे मिळाले पाहिजे, हो की नाही? मग मी लगेच ओळखलं की धूमकेतूच्या अंगात खूप टॅलेंट आहे, पण आपल्याला त्याची कदर नाही ना, म्हणून लगेच माझ्या डोक्यात ट्यूब पेटली आणि रियाचं बोलणं माझ्या मनाला लागलं. आणि एकदा का इथे मनाला लागलं की हा सत्या काय बी करू शकतो. आणि मग या सत्याने ठरवलं, धूमकेतू आजपासनं फुकटात घरात काम करणार नाही, कारण धूमकेतू सगळ्यांपेक्षा जास्त काम करते, दिवसभर राब राब राबते, पण तरीही तिला घरात किंमत नाही का, तर ती फुकटची कामं करते ना घरात. म्हणून मी ठरवलं धूमकेतूचं स्वप्न करायचं पूर्ण आणि तिच्यासाठी मी हे मोठं फ्लोरेस्टचं दुकान उघडलंय. आता रियाला मात्र थोडंसं वाईट वाटतं. ती सत्यदादाकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो की नाही रिया, तुझ्यामुळेच झालं नाही सगळं. तू धूमकेतूला घरातल्या कामासाठी पैसे दिले होते ना. आता रियाला मात्र ते पाठीमागचे क्षण आठवू लागतात. त्याच वेळेस आता देविकालाही मात्र ते सगळं काही आठवत असतं. खरंच रिया मीराला म्हणालेली असते, मीरा वहिनी अगं आम्ही सगळेजण बाहेर काम करतो, तू घरची कामं करते, तुला पैसे मिळत नाही ना, तुझ्या खर्चासाठी तुला पैसे लागत असतील ना, मग हे ठेव तुझ्याजवळ. आता निरूपालाही हे सगळे काही क्षण आठवत असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, म्हणूनच तर मी म्हणायलोय हे समजा जे झालंय ना तर या रियामुळे झालंय. रियामुळे आज धूमकेतू तिच्या पायावरती उभी राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं तिने हे उद्घाटन करावं म्हणजे सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता सत्यदादाला रवी म्हणू लागतो, पण सत्यदादा अरे बाबा आहेत ना इकडे, कशाला रियाच्या असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या अरे तुला माहिती नाही, गायकवाडांची छोटी सून सेलिब्रिटी आहे की नाही सेलिब्रिटी, ती पिक्चरमधल्या लोकांना आवाज देते ना तिचा. आणि तसंही सेलिब्रिटीच्या हस्ते उद्घाटन झालं ना की जास्त चर्चा होते, अख्ख्या सांगलीत आपल्या दुकानाचं नाव पोचेल, हो की नाही. आणि तसंही लहान सून म्हणून तिला हा मान दिला जातोय की नाही, मग तिने घ्यायलाच पाहिजे. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो रिया सत्यदादा अगदी बरोबर बोलतोय, तू सेलिब्रिटी आहेसच ना, मग घे की उद्घाटन करून, चल पटकन. तेव्हा रिया म्हणू लागते, पण मी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रिया पण बिन करू नको हा, चल ये की ग उद्घाटन कर ना, मला खूप भारी आवडेल हा, एक नंबर भारी, चल की. तेव्हा लगेच रिया म्हणू लागतं, ठीक आहे चालेल. आता इकडे देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. आता इथे रिया समोर येते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आणि निरूपा लगेच पूजा करू लागतात. आता दोघांनी औक्षण केलेलं असतं. त्याच वेळेस लगेच सत्या आपल्या मित्रांना कातर आणायला सांगतो. आता लगेच त्याचे मित्र मस्त फुलांनी सजवलेली कातर घेऊन येतात. त्याच वेळेस आता रिया लगेच त्या दुकानाचं उद्घाटन करते. सगळेजण टाळ्या वाजवत असतात, खूप आनंदात असतात. त्याच वेळेस सत्या लगेच धूमकेतूचा हात पकडतो आणि तिला दुकानात आतमध्ये घेऊन जातो. आता सत्याने धूमकेतूच्या स्वप्नातल्यासारखीच गोल बिंगणारी खुर्ची आणलेली असते, मस्त काउंटर बनवलेला असतो. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूला त्या खुर्चीवरती बसवतो. मीरा तर खरंच खूप खूप खुश असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आजपासनं हे तुझं सिंहासन आणि हे तुझं काउंटर बरं का, इथं बसायचं आणि दुकान चालवायचं, तू या दुकानाची मालकीण आहे धूमकेतू. मीरा मात्र सत्याकडे एकटक बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू भारी वाटायलंय ना, हाय की नाही तुझं स्वप्न एकदम भारी, अगं तू सांगितलं होतं ना मागे मला. आता मीराला लगेच ते पाठीमागचे क्षण आठवू लागतात. मीराने आपल्या स्वप्नाबद्दल जसं सत्याला सांगितलेलं असतं ना तसंच डिक्ट सत्याने ते दुकान उभं केलेलं असतं, एकदम भारी. मीराला खरंच खूप भारी वाटत असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच एक नंबर भारी वाटायले मला, एवढी सगळी भारी भारी फुलं दिसत आहेत ना, किती छान आहे माझं दुकान, असे म्हणत आता ती सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे देविकाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. आता ही मीरा या दुकानाची मालकीण झाली. अरे देवा, काय करावं आता असं तिला काही सुचत नसतं. तेव्हा पंकज लागतो, देविका अगं तू कशाला टेन्शन घेते, अगं तुझं स्वतःचं ब्युटी पार्लर आहे आणि हे काय या मीराचं फुल शॉप छोटंसं, थोडे दिवस चालेल आणि नंतर बंद पडेल बघ तू, तू नको टेन्शन घेऊ, तुझं एवढं मोठं पार्लर आहे ना, कशाला उगाच टेन्शन घ्यायचं. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, या सत्याने बोललं ते करून दाखवलंय, खरंच या मीरासाठी फुलाचं दुकान उघडलंय, ते पण एवढं मोठं, खरंच आज एवढं दुकान उघडलं, उद्या काय करतील हे दोघं सांगता येणार नाही. आणि मी ते पार्लर तिकडे ठाण ठेवून त्या पार्लरमध्ये वर्करसारखं काम करते, हे जर घरच्यांना कळलं तर काय होईल? अरे बापरे, याचं आता देविकाला टेन्शन आलं असतं. ती डोक्याला हात लावून आता हे सगळं बघत असते. त्याच वेळेस आता लगेच इकडे निरूपा मात्र रागाने सत्या आणि मीराकडे बघत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू कसलं भारी वाटायलंय ना खुर्चीवरती. तेवढ्या तिकडनं लगेच निरूपा म्हणू लागते, काय गरज होती या सत्याला या मीराला एवढं दुकान टाकून द्यायची. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा सत्याने जे काय केलंय ना ते एक नंबर भारी केलंय. अरे किती दिवस ती मीरा घरातली कामं करणार, अरे किती दिवस ती घरातली कामं करणार आणि इतरांची टोमणे ऐकून घेणार. त्यामुळे मीरा स्वतःच्या पायावरती उभी राहणार या सत्यजितमुळे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अजय तू अगदी बरोबर बोलती. त्याच वेळेस लगेच निरूपा म्हणू लागते, पण काही गरजच नव्हती ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आणि त्यातल्या त्यात माझं नाव दिलंय, कसं वाटतंय ते? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा कसं वाटतंय म्हणजे, अगं एक नंबर वाटतंय, निरूपा फुलवाली किती छान वाटतंय ना ऐकायला. तेवढ्यात लगेच आता सत्या येतो आणि म्हणू लागतो, निरूपा तुला काही प्रॉब्लेम आहे का? अगं तुझ्या ब्युटी पार्लरला नाही का नाव निरूपा ब्युटी पार्लर? तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा त्यावेळेस तर तू ते पार्लरला नाव दिलेलं बघून किती खुश झाली होती आणि तुला किती अभिमान होता त्या नावाचा. मग आता तर दुसऱ्यांदा तुझं नाव लागलंय दुकानाला, निरूपा फुलवाली, किती भारी वाटतं ना ते ऐकायला. निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण या सगळ्याची काही गरजच नव्हती, मला नको होतं इथे हे नाव. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं असं काय करायली तू? तू जेव्हा पार्लर खोललं होतं तेव्हा काय बोलली होती की त्या निरूपा ब्युटी पार्लरमधनं अशा फुलांसारख्या नाजूक बायका बाहेर येतील, किती भारी, माझं नाव आहे त्या पार्लरला, असंच बोलली होती ना. म्हणून म्हटलं की निरूपाचं नाव लावलं तर बायका फुलासारख्या झाल्या आणि त्या निरूपाला एवढ्या आवडायला लागल्या, तर जर फुलांच्या दुकानाला निरूपाचं नाव दिलं तर तिला किती आवडेल, म्हणून मग मी हे समजा केलंय, म्हणून तुझं नाव लावलंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कोण मी? मी असं कधी बोलले होते? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा तू बोलली होती, हवं तर तू बापाला विचार, मला बापानेच सांगितलं हे सगळं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघू लागतात. सत्यजित असं काय बोलायलाय? त्यावर सत्या लगेच आपल्या बापाला डोळा असा मारतो आणि म्हणू लागतो, खोटं खोटं सांगायचंय. आता सुधाकर भाऊंनाही समजलेलं असतं सत्याला काय म्हणायचंय ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं बोलली होती की तू माझ्याजवळच बोलली होती. खरंच सत्यजित बरोबर बोलायला. त्यावर निरूपा मनाशीच बोलू लागते, मी असं बोलले होते आणि कधी? मला काय आठवत नाहीये, पण बोलले पण असेल. काय सांगावं, देविकाचं कौतुक करावायचं म्हणून बोलले असेल, बोलून घेसेल असं काहीतरी. पण म्हणून लगेच या सत्याने या दुकानाला माझं नाव लावलंय. कसं वाटतंय ते? पारूने बघितले तर तिला काय वाटेल आणि माझ्या बाकीच्या मैत्रिणींनी बघितले तर किती इज्जत जाईल माझी. काय करू ना या सत्याचं काही समजतच नाही. असे म्हणत आता निरूपा मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, मीच माझ्या मीराला शिकवायला पाहिजे होतं, मीच कुठेतरी कमी पडले म्हणून आज तिला तिच्या पायावरती उभं राहावं लागलं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, लक्ष्मीताई अहो शिक्षण हे खूप महत्त्वाचं असतं, पण एखाद्याच्या परिस्थितीमुळे किंवा मग एखाद्या कारणामुळे जर शिक्षण नाही झालं ना तर काही प्रॉब्लेम नाही. त्याने आपल्या अंगात जी काही कला असते ना त्याचा कौशल्य, त्याचं चिकाटीने जर मेहनत केली ना तर स्वतःच्या पायावरती माणूस नक्की उभा राहतो. आणि मग माझ्या या सुनेच्या मनातलं माझ्या सत्यजितने ओळखलं की, तेव्हा लगेच मीराच्या येऊ लागते, हो माझा जावई आहेच लाख मोलाचा. खरंच माझ्या मीराच्या मनात जे काय होतं ते सत्यजितरावांनी ओळखलं आणि तसं तिचं स्वप्न पूर्ण केलं. जसं तिच्या दादांनी ती आपल्या स्वप्नाबद्दल सांगायची ना, दिक्ट तसंच स्वप्न आज तिचं उभी राहिलंय. खरंच आज हे कुठे असतील ना तिथे त्यांना इतका आनंद होणार आहे ना खरंच. तेव्हा निरूपा मात्र रागानेच मीराच्या आईकडे बघत असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित खरंच आज तुझ्या धूमकेतूला तू स्वतःच्या पायावरती उभं केलं रे बाबा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो माझ्या धूमकेतूची अशीच भरभराट होऊ दे बाप, त्यामुळे आशीर्वादाची गरज आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच खरंच खूप खूप thank you, मला आज समद्यांचे आशीर्वाद घेऊन माझ्या या नवीन कामाला सुरुवात करायची. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो चालेल धूमकेतू, घे तू समद्यांचे आशीर्वाद. आता मीरा आणि सत्या दोघेही लगेच आता जोडीने आशीर्वाद घेण्यासाठी सुधाकर भाऊ आणि निरूपाजवळ येतात. तेव्हा लगेच आता मीरा पटकन पाया पडणार, ते सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू. आता सत्या लगेच आपल्या मित्रांकडून फुलांच्या पाकळ्या घेतो आणि बापाच्या आणि निरूपाच्या हातात देतो. आता दोघेही लगेच खाली वाकून पाया पडतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता मीरा आणि सत्यजितच्या डोक्यावरती पाकळ्या फेकू लागतात. निरूपानेही आता फेकलेले असतात रागाच्या भरात का होईना, कसं तरी फेकवून द्यावंच लागतंय. तेव्हा लगेच आता तिनेही मीरा आणि सत्याच्या डोक्यावरती पाकळ्या टाकलेल्या असतात. त्याच वेळेस सत्या आणि मीरा इकडे सासूजवळ म्हणजे मीराच्या आईजवळ येतात. आता लगेच मीरा पटकन आपल्या आईचे आशीर्वाद घेते, सत्याही पाया पडतो. मीराची आई आता दोघांच्या डोक्यावरती फुलं टाकते, आशीर्वाद देते आणि म्हणू लागते, दोघेही असे सुखाने राहा, एकमेकांसाठी जीव जपून राहा. आणि हे बघा, तुमच्या एकमेकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी काहीतरी करत राहा, दोघेही असेच खुश राहा, असे आता आशीर्वाद भरभरून इथे मीराच्या आईने दिलेले असतात. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता मीरा पटकन आपल्या आईला मिठी मारते. तिला आपल्या दादांची आठवण आलेली असते, कारण आज तिचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं ना. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे धूमकेतूने पहिल्याच दिवशी आज पैसे कमावलेले असतात. आता मात्र सत्या लगेच एका पाकिटात 2000 रुपये ठेवतो आणि लगेच रियाजवळ येतो आणि मला लागतो, रिया हे घे तुझे 2000 रुपये. तेव्हा लगेच रिया मला लागते, हे कशासाठी? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो सत्या दादा याची काय गरज आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे असं काय करतोय रव्या, अरे तुझी बायको सेलिब्रिटी आहे, मग तिला तिच्या कामाचे पैसे मिळायला पाहिजेत की नाही? अरे तिने आज दुकानाचं उद्घाटन केलं म्हणून तिचा मोबदला म्हणून तिला 2000 रुपये. आता रियाला मात्र थोडासा राग येतो, ती रागाने सत्यदादाकडे बघू लागते. तर इकडे धूमकेतू आता घरी आलेली असते. तिने पॉकेटमध्ये आज जे काही पैसे कमवलेले असतात ना ते पैसे आणलेले असतात. आता लगेच ती घरात येतात सत्याजवळ ते पॉकेट देते आणि मला लागते, हे घ्या, ही माझी पहिली कमाई. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण माझ्याकडे कशाला देते तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं, ते पण जीवाची बाजी लावून, त्यामुळे आजचा हा पहिला मान तुमचाच. आता मात्र सुधाकर भाऊ आजी सगळेजण मीरा आणि सत्याकडे बघू लागतात. निरूपा, पंकज आणि देविकाचा मात्र जळफळाट झालेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.